काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असेल की क्लास नाही लावले तरी आम्ही सेल्फ स्टडी करतो, तर अगदी शंभर टक्के तुम्ही सेल्फ स्टडीने सिलेक्शन घेऊ शकता.
त्याचसोबत इकॉनॉमिक्सची जी काही भीती असते ही दूर कशी झाली पाहिजे?
हो.
तुमचं स्टेट बोर्ड आणि एन सी आर टी याच्यावरती जर कमांड चांगली असेल, म्हणजे तुमच्या बेसिक संकल्पना जर क्लिअर असतील, तर तुम्हाला टेक्निकलचे प्रश्न सुटून जातात.
मी तर असं म्हणतो की कलम ही प्रेमासारखी आहेत.
म्हणजे बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना काय होतं की भरपूर अभ्यास असतो, माइंड स्टेबल नसतं, क्वेश्चन बघितले की तिथंच त्यांना असं वाटतं की अभ्यास नाही, अभ्यास नाहीये.
की तुमच्या प्रिपरेशनला योग्य दिशा द्यायची आणि त्याला लवकरात लवकर कसं पूर्ण करायचं आणि रिझल्टमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं याच्यासाठी आम्ही प्रयत्नरत असतो.
पेपर एक वरती सगळं मेरिट लागतं, ज्याच्यामध्ये शंभर प्रश्नांपैकी वीस प्रश्न एकट्या विज्ञानचे आहेत.
नियम खूप जास्त आहेत, त्याला थोडेसे अपवाद आहेत.
बरोबर.
प्रकारे तुम्ही नॉलेज गेन करताय, पण त्याबरोबर तुमची मेंटल स्टॅबिलिटी ती पण खूप जास्त महत्वाची असणं आवश्यक आहे.
इतिहास फॅक्ट पाठ करण्याचा विषय नाही, इतिहास त्या फॅक्टमधून इन्फरन्स करून त्याचं नॉलेज डेव्हलप करण्याचा विषय आहे.
हं.
त्यामुळे विज्ञान पास तो प्री पास असं म्हटलं जातं.
लॉजिक डेव्हलप करणार आहे आणि ते हार्डवर्क आणि लॉजिक हे एकत्र केलं तर एक स्मार्ट अप्रोच बनेल आणि तो स्मार्ट अप्रोच जो आहे तो तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये पास होण्यासाठी मदत करणार आहे.
म्हणजे काय मिशन प्रहार बॅच आहे, खरंच म्हणजे रिझल्ट देऊन जाईल विद्यार्थ्यांना?